तेरा जुलै सोळाशे साठ मध्ये जेव्हा सिद्धी जोहरच्या सैनिकांनी विळखा घातला होता, शिवाजी महाराजांची सुटका करायची होती, तर तेव्हा बाजीप्रभू आणि त्यांच्या तीनशे मावळ्यांनी त्यांची सुखरूप सुटका करत असताना त्यांचा बलिदान गेला. नमस्कार मंडळी, मी जिथे उभा आहे हे आहे अतिशय पवित्र ठिकाण घोडखिंड म्हणजेच पावनखिंड, जी वीर बाजीप्रभू यांच्या बलिदानाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यामुळे या व्लॉगमध्ये मी तुम्हाला माझा हा एकूण पन्नास किलोमीटरचा ट्रेकचा पूर्ण प्रवास दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरू करूया माझ्या आयुष्यातली सगळ्यात लॉंगेस्ट डिस्टन्स असणारी ही trek. So ensure you watch this vlog till the end, and if you new to the channel, then remember to like, share and subscribe. Without further ado, let's get started.
ज्यावेळी सिद्धी जोहरने पन्हाळ्याला वेढा घातला होता, चार महिने चार महिन्यासाठी ते आपले महाराज आपले बांदल सैनिक घेऊन पन्हाळ्यावरती होते. त्यावेळी ज्यावेळी चार महिन्यानंतरनं आपल्या बांदल सैनिकांचा म्हणजे खाना पूर्ण संपला, त्यावेळी त्यांनी ठरवलं की की आपल्याला इथून आपले सैनिक घेऊन आपल्याला विशाळगडवरती पोचायचं आहे. त्यावेळी त्यांच्याबरोबर Bajiprabhu Deshpande, आपले रायाजी बांदल वगैरे हे सर्वजण आणि सातशे बांदल होते. त्यावेळी हा जो रूट आहे पन्हाळा पावनखिंड, त्यावेळी आपले महाराज रात्रीच्या काळोखाच्या काळोखाच्या अंधारामध्ये घेऊन, अमावस्येची रात्र होती, कारण आपणाला आपणाला दिवसा जायचं आहे, परंतु आपल्या महाराजांनी आपले सातशे बांदल घेऊन विशाळगडवरती पोचले होते. तोच रूट आज आपण त्या रूटचा आपण अनुभव घेणार आहे. आणि इथून पंचवीस किलोमीटरवरती आपला मुक्काम होणार आहे. जेव्हा आपण राहण्याचे ठिकाण आहे तिथे आपला मुक्काम होईल. आता इथून मसाई पठार लागेल, एक पाच सहा किलोमीटरचे मसाई पठार आहे. त्यावर त्या मसाई पठारावरती ना आपल्याला फोटो वगैरे काढायचे असेल तर आज आजची तारीख जास्त म्हणजे लोक चार ते पाच हजार लोक आहेत या डेटला.
छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी, हर हर.
आपण जे आता आलो होतो इकडनं आणि माझ्या मागे जे तुम्ही बघताय हा तीन दरवाजा, हा तरी हे मेन एंट्रन्स आहे या फोर्टवर येण्यासाठीचं आणि इथून एंट्री आहे. याला तीन असे एंट्रन्सेस आहेत म्हणून याला तीन दरवाजा असं म्हणतात. पुढे जाऊया आणि बघूया पुढे फोर्टवर अजून बघण्यासारखं काय आहे ते. So follow me. हे आहे तीन दरवाजा आणि मगाशी मी सांगितलं तसं main entrance of this fort. आणि या दरवाजातून आत आल्यानंतर हे अशा प्रकारे दिसतं आणि इथून आत यायचं आहे आपल्याला. हे पन्हाळा ते पावनखिंड ही ट्रेक आहे आमची. आणि आम्ही पुण्यातून किती वाजता, रात्री बाराला निघालो आणि सकाळी पोहोचलो सहा वाजता.
हा, रात्री बारा वाजता.
इथे येऊन फ्रेश झालो, ब्रेकफास्ट केलं आणि साधारण सात वाजता, सात साडेसातला ट्रेक स्टार्ट केलाय. बावन्न किलोमीटरचा ट्रेकचा हा माझा पहिला, हा fif fifty six kilometre, not fifty two, let me correct.
फिफ्टी सिक्स, छप्पन kilometre.
हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे and I have no words to explain how excited and thrilled I am. केदारचा पण मला वाटतं छप्पन किलोमीटर हा पहिलाच ट्रेक आहे ना.
हो, याच्या आधी केलेत, पण हा सगळ्यात मोठा ट्रेक आहे.
फक्त याच्यात एक ॲडिशन आहे की हे दोन दिवसात करणार आहोत आम्ही. आज सॅटर्डे आहे बारा जुलै आणि उद्या तेरा जुलै. आणि ज्या रस्त्यावरनं आम्ही चाललोय त्याचा खूप मोठा इतिहास आहे आणि we we consider ourselves lucky to walk on this way. या रोडवरती चालण्याचं भाग्य आम्हाला मिळत आहे, कारण याच रस्त्यावरनं छत्रपती शिवाजी महाराज विशालगडाकडे गेले होते जेव्हा सिद्धी जोहरने वेढा घातला होता आणि त्या पन्हाळगडाला वेढा घातलेला होता.
सिद्धी जोहर, पन्हाळगडाला सिद्धी जोहरने.
आणि आपले साधारणतः तीनशे मावळे याच रस्त्यावरती त्यांना थांबवताना, त्यांच्याशी लढताना वीरगती प्राप्त झाली आहे त्यांना. आणि हा सगळ्या परिसराचा महाराष्ट्राच्या इतिहासात खूप मोठा योगदान आहे आपल्या स्वातंत्र्यात, स्वराज्याच्या उभारणीसाठी.
इथून आता आपण अं, एक छप्पन किलोमीटर चालत जाऊन पावनखिंडला पोहोचणार आहे. तिथं ज्या खिंडीमध्ये युद्ध झालं होतं, ती खिंड खूप महत्वाची मानली जाते इतिहासामध्ये.
हे बघा, इथे सगळे हे भात शेती आहे आणि हा रस्ता क्रॉस करतानाचा struggle. So this all are urban guys and see how they are struggling to cross. Hello, look at them. How's experience?
बढिया बढिया. बिल्डिंग मांडा दुखल्या पण.
मांडी दुखतायत?
हाय.
मांड्या दुखतायत?
नाही नाही.
नाही ना, आता तर स्टार्ट झालाय trek. Look at the heaven and the struggle of this guys to cross the rice farm. Sir, सांभाळून या. चला या. कसा experience?
<laughs> खतरनाक.
Hey guys, look at the hidden gem. Um, this hidden waterfall. It's smaller, but it's stunning and beautiful. It's rhythmic, amazing. See this crystal clear water. People are taking photographs. Hi.
Hey.
<laughs> See what you're saying, this is the way, and it took almost for one hour to climb those stairs, not stairs, all raw route. आणि इथून आम्ही आलो सगळे आणि आता टीम आहे. काय लोक खाली राहिलेत, इकडे दमलेत. How's experience? Good? Tired? Little bit.
First it was uh, too lazy, but now it's picking up.
Yeah, and it's added an additional layer of motivation कि हम भी कर सकते हैं.
Yes.
हाँ, चलो चल <laughs> चलो.
घाण लग रही है पर अच्छी लग रही है.
इथून आता आपण आलो आणि एक तास दीड तास चालल्यानंतर एक छोटीशी वाडी टाईप गाव आहे इथे आणि इथून पुढे गेले की आपला इथून पुढे प्रवास आहे. But I want to show you something interesting. गावातल्या छोट्या शाळा कशा असतात, कॅमेरा फ्लिप करतो आणि तुम्हाला दाखवतो.
गणवाडे.
हे बघा, हे आहेत छोटी छोटी मुलं. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय?
नाव सारखे तुझ्या.
ऋतिक. हे बघा, इकडे आजी आहे. मस्त आहे शाळा तुमची. वा वा. So I am going to offer something to them. Just moment. चलो, इथून आपला पुढचा प्रवास चालू होतो. Stay tuned, I'll show you the further journey.
हे आहे मसाई पठार आणि हे अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने अ, पावन झालेली ही भूमी आहे आणि याच वरनं आपल्याला चालायची अ, संधी आज मिळाली आहे. So I I I feel we very honoured today. आता इथून पुढे गेल्यानंतर आपण खाली जाणार आहोत. जसं तुम्ही इथे कॅमेऱ्यात बघू शकता, आपण इथून आलो आहे. साधारणतः एक अ, दोन एक तास लागले आपल्याला इथून वर येण्यासाठी आणि आपण इथून पुढे जाणार आहोत. आणि तिथे अजून एक अशी आख्यायिका आहे की तिथे एक वराड, पूर्ण लग्नाचं वराड गायब झालं असं आत्ता आमच्या गाईडने सांगितलं आहे. आपण तिथे जाऊन बघूया आणि त्यातले काही बाईट्स जर जमले तर आपण कॅप्चर करूया. त्यामुळे तुम्ही हा व्लॉग पुढे पाहत राहा. भेटूया पुढे जिथे वराड गायब झालं तिथे. आत्ता दुपारचे साडेबारा वाजतात आणि आपण इथून आलो आहे आणि आठ आठ किलोमीटर साधारण चाललो आहे, दहा हजार स्टेप्स. इथे एक छोटा ब्रेक आहे आणि इथून आपण पुढे जाणार आहोत. तो दिसतो तिथे रस्ता, तिथून पुढे जाऊन आपण लंचसाठी थांबणार आहोत. पण तुम्हाला I to show you something, scenic beauty. हे बघा, इथून पूर्ण ही दरी आहे. हे बघा इथे, आणि इथे काही गाव असलेत आणि इथे थोडा आराम करतात. मंदिर आहे इथे कुठलं तरी, बघूया मंदिरात. चला पुढे जाऊ इकडे. See, so we are moving towards a village आणि तिथे आपण लंच करणार आहोत. Stay tuned, I'll show you the raw footages of this trek. हे बघा इकडे, आरडू नका. हा, ए म्हैस आहे, वाईल्ड झाली तर तुमचं काही खरं नाही. पकड पकड. जगतासाठी थांबलेत. हे बघा, आपले मावळे पूर्ण दिंड लढवून आलेले आहेत. काही जण अजून मागे आहेत, श्रीरामची लोक. आपण इकडनं आलो आता इथून क्रॉस करून आणि इकडे जाणार आहोत जिथे आपला दुपारचा ब्रेक आणि लंच आहे. चला, आपली वऱ्हाडची स्टोरी इथे समाप्त होती आहे. तर हे जे दिसतंय याला म्हणतात वऱ्हाडी पर्वत आणि याचं म्हणणं आहे की इथे वऱ्हाड गायब झालं होतं, ते इथे येऊन त्या अशा रूपामध्ये उभं आहे.
वराडी ट्रान्सलोकेट झाले ते आणि अं, काय लॉजिक आहे माहित नाही, पण आहे.
हां, चल, आहे आहे हे वऱ्हाडी पर्वत म्हणतात त्याला. चला, इथून पुढे जाऊ आपण. पुढे आपली लंचची सोय ते केलेली आहे. But now it's very hard to walk, but anyway आपल्याला कंप्लीट करायचं आहे. So stay tuned, keep watching. कुठे होत आपण?
किती तुझी ट्रेक कशी झाली? ट्रेक कशी झाली ते सांग. हा, दम दमला का तू?
पाणी
हा,
बिल्ली.
नाही, बस झालं मला, बस, thank you. नमस्कार मंडळी, स्वागत आहे दुसऱ्या दिवसाच्या व्लॉगमध्ये. माझ्या मागे जे दिसतंय बघताय तुम्ही, हे आहे होमस्टे. इथे आम्ही रात्री थांबलो होतो आणि साडेसहा वाजता बघा आपली सगळी पोरं तयार झाली आहेत आणि आज आपला प्रवास चालू होतो पावनखिंडीकडे.
शिवाजी महाराज की
जय
जय भवानी.
जय शिवाजी. हे बघा चिखल, याच्यातनं चिखल तुडवत हे सगळे ग्रुप आलेत पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.